हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी गुरुवारचे भरपूर असे गजानन महाराजांच्या मंदिरातले व्हिडिओ तुमच्याबरोबर नेहमीच शेअर करत असते. तर आज मी पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते की आम्ही मंदिरामध्ये गुरुवारी नेमकं काय करतो. तर चला तर मग, तर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी मी एक भजन टाकलेलं आहे. जेव्हा भजन पूर्ण होतात तर तेव्हा सगळ्यात शेवटी ते भजन म्हटलं जातं, तर ते नक्की ऐका, खूप छान असं भजन आहे. पूर्ण भजन वगैरे झाल्यानंतर हे भजन तुम्ही जेव्हाही कुठेही देवाचं भजन म्हणत असाल तर सगळ्यात शेवटी हे भजन नक्की म्हणा. तर चला मग आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर संध्याकाळी सात वाजता आरती होते आमची गुरुवारी, म्हणजे तशी तर रोजच होते पण गुरुवारी सात वाजता जरा जास्त गर्दी असते. आणि आता बघा सात वाजायला थोड्या टाईम बाकी आहे, भरपूर असे आपले भक्त येत आहे, भाविक येत आहे. तर ह्या मंदिरामध्ये बघा माऊलींनी जे पण हे लीला केले आहेत ना, तर त्या सगळे असे फोटो आहेत लावलेले माऊलींचे, सगळे असे हे बघा अशा पद्धतीने. तर ज्या पण लीला माऊलींनी केल्या आहेत तर ते सगळे काही खाली लिहिलेलं सुद्धा आहे की माऊलींनी कुठली लीला केली, आणि तर ते सगळं फोटोसहित सगळं काही समजतं. तर बघा आता आरतीसाठी भरपूर असे लोक जमलेले आहेतच, भरपूर लेडीज डबल डबल टिबल टिबल रांगा तयार होतात आरतीच्या टायमाला. आणि आरती झाल्यानंतर बावन्नी आणि मंत्रपुष्पांजली असं पूर्ण आरतीचं हे चालतं. आणि त्याच्यानंतर असतो महाप्रसाद. तर महाप्रसादामध्ये अर्थातच माऊलींचं आवडता नैवेद्य असतो. अर्थातच माऊलींचा आवडता नैवेद्य म्हटलं म्हणजे पिठलं, पोळी, भात आणि काहीतरी गोड असं असतंच. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि भरपूर असे लोक आलेले आहेत बघा. आरती चालू आहे तरी पण मी आज व्हिडिओ केला कारण मला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करायचा होता म्हणून. आणि हे बघा भरपूर अशी गर्दी जमलेली आहे, खूप मोठं असं मंदिर आहे आणि भरपूर अशी गर्दी होते. अक्षरशः मंदिराच्या बाहेरही लोक उभे आहेत. मी बाहेर नाही जाऊ शकले कारण एवढ्या गर्दीमधून जाणं, कोणाला आरतीला डिस्टर्ब करणं तर ते काही योग्य वाटलं नाही, म्हणून मी लांबूनच हा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता सुरू झालेला आहे प्रसाद. तर प्रसाद हा सगळ्यांना केळीच्या पानावरच वाटला जातो बरं का इथे. हे बघा अशा पद्धतीने केळीचं पान, पोळी, पिठलं आणि केळी वगैरे असते किंवा काही गोड असतंच प्रसादामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने खूप छान असा प्रसाद असतो, अगदी मन तृप्त होतं. आणि असंही नाही इथे की प्रसाद एकदा घेतल्यानंतर तुम्ही नंतर नाही घेऊ शकत, ज्याला वाटलं तो परत पोळी पिठलं घेऊ शकतो आणि भातही असतो. तर हे बघा ही सगळी प्रसादासाठी लागलेली ही रांग आहे. भरपूर अशी गर्दी आहे प्रसादासाठी, भरपूर अशी रांग आहे. लेडीज जेंट्स लहान मुलांपासून आणि सगळे असा आनंद घेतात. तर भरपूर असे लोक असतात आलेले, भरपूर असे भक्त भाविक आलेले असतात माऊलींचा प्रसाद घेण्यासाठी, आरतीसाठी. तर हे बघा सगळे खाली असे बसलेले आहेत प्रसाद खायला. खूप छान असं वाटतं, भरपूर गर्दी असते. आणि आता फक्त सकाळ संध्याकाळी सात वाजेपासून तर नाही तर रात्री नऊ साडेनऊपर्यंत ही गर्दी अशीच असते, कारण बरेच जणांना ऑफिसमधून यायला लेट होतं, तर मग काही लोक उशिरा पण येतात. तर ते उशिरा आले तरीसुद्धा इथे प्रसाद असतो सगळ्यांसाठी आणि रिपीट घेतला तरी चालतो प्रसाद, तसं काही नाही की तुम्ही घेऊन गेले म्हणून. तर प्रत्येकाला प्रसाद हा रिपीटही मिळतो आणि सगळे असे प्रसादाचा आनंद घेतात. हे बघा अजूनही गर्दी चालूच आहे, भरपूर असा वेळ झालेला आहे आणि आता सुरू झालेले आहेत तिकडे भजन वगैरे. भजनही तुम्ही मी तुमच्याबरोबर तर नेहमी भजन शेअर करतच असते, तर म्हटलं आता आपण आज मंदिराचा पूर्ण असा व्हिडिओ शेअर करूया आणि म्हणून मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर कर. कदाचित मी आधी एक व्हिडिओ टाकला तो तुम्ही बघितलाच असेल, तर तो असा की मी गजानन महाराजांच्या मंदिरातला, म्हणजे ह्या मंदिरामध्ये एक बेडूक यायचा आरतीच्या वेळेस, तर त्या बेडूकचा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर एक शेअर केलेला आहे. तर ते आरतीच्या वेळेस यायचं आणि आम्ही जेव्हा भजनं म्हणायचो ना त्या साईडला, त्या तिकडे अगदी कोपऱ्यात भजनं एवढा मोठा आवाज असूनही ते तिथेच थांबायचं, हालायचं नाही पूर्ण भजन होस तोपर्यंत. तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तर तो नक्की बघा. तर ते बेडूक आहे ना, तर एवढी सगळी गर्दी राहायची, त्या गर्दीमधून उड्या मारत मारत यायचं आणि थोड्या वेळाने तर ते साईडला सरकायचं आणि थोड्या वेळाने जेव्हा भजन सुरू व्हायचे ना तर ते भजनामध्येच्या एका कोपऱ्यात येऊन बसायचं. हे बघा, हे त्यांच्या पाठीमागेच असं बसलेलं राहायचं. आणि खूप खूप म्हणजे आम्ही बरेच वेळेस लहान मुलं श श असे आवाज करायचे त्याला की ते हा आवाजाने सरकतो का काय म्हणून, तर ते बिलकुलच हालायचं नाही. तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, कारण मी तुमच्याबरोबर नेहमी सगळे व्हिडिओ शेअर करतच असते. तर चॅनलला बघा मागचे आहे तो व्हिडिओ, तर कदाचित तुम्ही बघितला असेलच. तर त्याच्यामुळे कदाचित तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किंवा नसेल तर चॅनलला तो आहे, नक्की बघा. मी तुम्हाला परत एक वेळेस आठवण करून दिली. तर खरंच खूप छान असं वाटतं. ते दोन तास आमचे कसे जातात, दोन अडीच तासपेक्षा जास्त कदाचित. तर आम्हालाही भान नसतं कुठलंच, अगदी खूप मग्न होऊन जातो आम्ही आरती, प्रसाद, भजन याच्यामध्ये. तर खरंच खूप छान असं वाटतं. माऊलींचं नामामध्ये सगळे मग्न होतात, अगदी खरंच खूप मस्त वाटतं. आम्ही सुद्धा भजन भरपूर असे एन्जॉय करतो बरं का. एन्जॉय म्हणजे आम्ही भजन म्हण म्हणण्याबरोबरच तिथे डान्सही करतो. तर ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेले आहेत, कदाचित तुम्ही बघितले असतील किंवा नसतील तर ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, तर नक्की बघा. आणि मी ह्या व्हिडिओच्या शेवटी हे जे भजन टाकते आहे ना, तर हे जे भजन आहे तर हे भजन सगळे भजन झाल्यानंतर शेवटी म्हणायचं असतं. तर तुम्ही जो कुठेही जर भजन म्हणत असाल तर हे भजन नक्की म्हणा, कारण भजनांच्या शेवटी प्रसाद वगैरे घेतल्यानंतर हे भजन म्हणायचं असतं. तर खूप छान असं भजन आहे, नक्की ऐका. जय गजानन, श्री गजानन. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन.
मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, सवास तुझ्याचा घडावा देवा, सवास तुझ्याच घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा. निशिदिनी तव मी नाम स्मरावे, निशिदिनी तव मी नाम स्मरावे, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा. हृदयी मंदिर तू गये उनी हृदयी.